नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गव्हाच्या पिठाची चकली कशी बनवायची. ती एकदम छान खमंग आणि खुसखुशीत होते ही चकली. इथे आपण कोणत्याही प्रकारचं तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वापरलेलं नाही. ज्या गव्हाच्या पिठाच्या आपण चपात्या करतो त्याच्यापासूनच ही आपण चकली बनवलेली आहे, पण अगदी खमंग झालेली आहे आणि भरपूर खुसखुशीत अशी झालेली आहे. चला वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथं सर्वप्रथम आपल्याला एक कुकरचा डबा घ्यायचा आहे. त्या कुकरच्या डब्यामध्ये एक स्वच्छ असा कॉटनचा रुमाल घ्यायचा किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल कॉटनचा कपडा छान असा स्वच्छ असेल तो घ्यायचा आहे. तर इथे आपण टोटल 4 कप हे गव्हाचे पीठ घेणार आहे. ज्याची आपण चपाती करतो तेच पीठ आहे हे. तुम्ही त्याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. मैद्याच्यासुद्धा छान अशा खुसखुशीत चकल्या होतात. तर आता इथे आपण हे 4 कप टोटल पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आता आपण बांधून घ्यायचे आहे. ह्याला एक गाठ छान अशी घट्ट बांधून घ्यायची आहे, कारण की आपण कुकरमध्ये शिजवणार आहे. या कुकरमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं डब्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला. तर आता हे कसं लावायचं हे मी कुकरमध्ये तुम्हाला नक्की दाखवते. तर हे घट्ट मी असं बांधून घेतलेलं आहे, पाहू शकताय. आता यामध्ये आपण एक प्लेटवरती ठेवणार आहे. आता कुकरमध्ये थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही, बघू शकता इथे. तर त्यावरती एक मी प्लेट झाकलेली आहे अशी, जेणेकरून या डब्यामध्ये पाणी जाणार नाही आणि आपलं पीठ हे ओलं होणार नाही, ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथे टोटल मी 1 ते 2 शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या. तर इथे पाहू शकताय एक शिट्टी मी घेतलेली आहे, इतकीशीच पुरेशी आहे आपल्याला इथे. तर इथे मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 कप ही मी फुटाण्याची डाळ भाजून घेणार आहे. डाळ अजिबात करपवायची नाही, एकसारखं असं उलथान हलवून भाजून घ्यायची आहे डाळ आपल्याला छान असे डाग पडेपर्यंत. मुलांना एक मधीच गडबड असते की आई आपली काहीतरी करायला लागलं की बघायचं काय करते आज आई. तर माझ्या मुलगीला चकल्या खूप आवडतात, तर तिची घाई चालू आहे, कधी करणार कधी करणार, तर तिची मधी गडबड चालू आहे. तर ही पाहू शकताय आपली डाळ इथे छान अशी भाजून झालेली आहे. तर इथे मी स्टीलचे एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये 1 कपच मी इथे पाणी घातलेलं आहे, गरम पाणी आहे हे. त्यामध्येच मी अर्धी पळी हे तेल घेतलेलं आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल तेल आहे ते तुम्ही घेऊ शकता. इथे 2 चमचे मी तीळ वापरलेला आहे. त्यातच एक मी चमचा जे आपले बेडगी मिरची पावडर आहे ती वापरलेली आहे. थोडासा हिंग घातलेला आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. अर्धी जिरेपूड घेतलेली आहे. तर 1 चमचा इथे मीठ वापरलेला आहे चवीनुसार. तर फुटाण्याची डाळ आता सर्वप्रथम आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, तीसुद्धा मी बारीक करून घेतलेली आहे. तर आता हे पीठ आपलं छान असं थंड झालेलं आहे. तर हे पीठ आता आपण फास्टमध्ये जोपर्यंत हे थोडंसं कोमट गरम आहे तोपर्यंतच हे गाठी वगैरे पूर्ण फोडून घ्यायचे आहेत आपल्याला इथे.
तर छान अशा गाठी फोडून घ्यायच्या आणि हे पीठ आपण चाळून घेणार आहे, कारण की याच्या गाठी थोड्या थोड्या राहतात, ते आपण चाळून पूर्ण काढून घेणार आहे. तर सर्वप्रथम आधी जोपर्यंत आपलं पीठ थोडंसं गरम आहे तोपर्यंत आपल्याला ह्या गाठी पूर्ण फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली आहे का मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आता आषाढ महिना चालू आहे, वेगवेगळे तळणीचे पदार्थ येतात. आता फराळाचे सुद्धा पदार्थ आपण नेहमी करतोच, पण असे वेगवेगळे पदार्थ करायला मलाही आवडतात आणि इतरांना खाऊ घालायला सुद्धा आवडतात. तर अशा प्रकारे पाहू शकताय की इथे आपण पूर्ण पीठ चाळून घेतलेलं आहे गव्हाचं. आता यामध्ये जे आपण फुटाण्याचे डाळीचं पीठ जे केलं होतं ते सुद्धा मी इथे चाळून घेतलेलं आहे. तर सगळं पीठ अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकत्र एक जीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडे पीठ व्यवस्थित आपलं मिक्स होईल. तर आता ह्या पिठामध्येच मी 1 चमचा हळद घातलेली आहे. आता हे फक्त पाणी मी थोडंसं कोमट गरम करून घेतलेलं आहे, अजिबात उकळून घेतलेलं नाही, कारण की जर आपण उकळलेलं पाणी घातलं की चकली अशी कडंग होईल, यासाठी मी ते कडक पाणी केलेलं नाही, फक्त कोमट केलेलं आहे. आणि इथे आपण गव्हाच्या पिठाच्या चकल्या करतोय, त्यामुळे आपल्याला इथे जास्त गरम पाणी घेण्याची गरज नाही आणि लागलं तर तुम्ही थंड पाणीसुद्धा वापरू शकता. तर इथे मी अशा प्रकारे सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या चकल्या आपल्याला पाडताना आपल्याला जास्त परत मळण्याची गरज लागणार नाही. त्यासाठी मी आत्ताच एकदम छान असं मळून घेतलेलं आहे. तर इथं टोटल मला 2 कप पाणी लागलेलं आहे. तर हे पीठ मी 10 ते 15 मिनटं छान असं मुरत ठेवलं होतं. छान असं मुरल्यानंतर हे छान फुललेलं आहे पीठ आपलं. आता आजच्या चकल्या पाडताना एक काळजी घ्यायची, जो गुळगुळीत भाग असतो तो आतल्या साईडला करायचा आणि जो खरमुडा भाग असतो तो बाहेरच्या साईडला करायचा, जेणेकरून आपल्या चकलीला काटे छान येतात, याची काळजी घ्यायची. ही एक प्रोसेस नक्की गरजेची आहे. तर यामध्ये मी थोडंसं तेल लावलेलं आहे. चकल्या छान अशा आपल्या पीठ वगैरे चिटकणार नाही, चकल्या छान पडतील यासाठी. तर आता चकल्या पाडण्यासाठी आपण सुरुवात करूया पटकन. तरी एका वाटीमध्ये मी ते पाणी घेतलेलं आहे. आता छान असे गोळे करून घ्यायचे आहेत, कारण की पीठ आपण छान असं मळून घेतलेलंच आहे, तरीसुद्धा आपण इथे छानपैकी थोडंसं हाताने मळून घ्यायचं, म्हणजे चकल्या आपल्या छान पडतात आणि चकलीला आपल्या काटेसुद्धा खूप छान येतात. तर ह्या अशा प्रकारचा साचा असला तर यामध्ये आरामात 10 ते 12 चकल्या होतात आपल्या. तर अशा प्रकारे सगळ्या चकल्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही चकल्या ह्या पाडू शकता, कमी जास्त मोठ्या बारीक करू शकता, पण ह्या चकलीला काटे खूप छान येतात. आता ह्या गव्हाच्या असल्यामुळे थोडासा तळण्यासाठी वेळ लागतो, पण चकल्या खूप छान होतात. तरी ते आपण थोडंसं तेल तापले का बघूयात आधी.
तर इथे पाहू शकताय तेल आपलं छान असं तापलेलं आहे. जो मी गोळा टाकला होता तो आपोआप वरती आलेला आहे.
तर आषाढी एकादशी आलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा आणि अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आता इथे पाहू शकता चकलीला किती छान असा कलर आलेला आहे, एकदम मस्त असा खरपूस कलर आलेला आहे. अशा प्रकारे तळल्या की या चकल्या काढून घ्यायच्या. तर होत्या त्या पण मी सगळ्या चकल्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता चकल्या आपल्या किती छान झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत होतात. नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.